नमस्कार, मी राहुल साळवे, ठळक वार्तामध्ये सर्वांचं स्वागत. सध्या मुरबाड मतदारसंघाचं वारं जे आहे ते वाहू लागलेलं आहे आणि एकंदरीत पाहता मुरबाड मतदारसंघामधले महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत सुभाष पवार यांचा प्रचार दौरा सुरू झाला आहे. आज ते बदलापूर शहरात बदलापूर अ, मधील रेल्वे स्टेशनवर प्रचार करताना आपल्याला पाहायला मिळतात. सर, काय सांगाल आज, काय अधिक माहिती द्याल? सर, काय अधिक माहिती द्याल? आज तुम्ही बदलापूर अ, शहरातील जे रेल्वे बस स्थानक आहे तिथे तुम्ही आज प्रचार दौरा सुरू केला, काय अधिक माहिती द्याल?
आज सकाळी बदलापूर स्टेशनला आम्ही या ठिकाणी आलो. अनेक लोक प्रवास त्या ठिकाणी करतात, अनेक कामावर जाणारे लोक त्या ठिकाणी भेटतात, म्हणून सगळ्यांना आज या ठिकाणी भेटतोय आणि सगळ्यांना मला मतदान करण्याची विनंती आज या ठिकाणी करतोय. रेल्वेच्या अनेक समस्या या ठिकाणी सांगितलेल्या आहेत, खास करून ट्रेनची फ्रिक्वेन्सी असेल, महिलांसाठी विशेष गाडी असेल, अशा अनेक मागण्या प्रवाशांनी या ठिकाणी केलेल्या आहेत. निश्चितच त्यांना सगळ्यांना सांगितलं की तुम्ही मला एकदा आशीर्वाद या ठिकाणी द्या, नक्कीच हे प्रश्न सोडवण्यासाठी खासदारांच्या मदतीने हे प्रश्न नक्की सोडवले जातील.
अ, सर, आज आज तुमच्या प्रचारासाठी अ, मुंबईहून खास खासदार सुप्रिया सुळे येत आहेत बदलापुरात, काय कशा प्रकारचे नियोजन असणार आहे?
आदरणीय खासदार सुळे यांची जाहीर सभा साडेतीन वाजता त्या ठिकाणी आहे आणि फार मोठा सहभाग बदलापूरकरांचा निश्चितच त्या सभेला लाभेल. अशा प्रकारचं नियोजन आणि अशा प्रकारचा सहभाग लोकांचा निश्चितपणे लाभणार आहे.
अ, सर, फक्त पाहिलं गेलं तर फक्त सहा दिवसांवर निवडणूक आहेत, तर नागरिकांना काय आवाहन कराल?
निवडणुकी सहा दिवसावर आलेली आहे, परंतु आमचा प्रचार जोरात त्या ठिकाणी चालू आहे. महाविकास आघाडीचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते हे जोमानं कामाला लागलेले आहेत, त्यामुळे चिन्ह आणि आम्हाला स्वतः मला घराघरात जाता आलं नाही, पण आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून महाविकास आघाडीचा विचार घराघरामध्ये ते पोहोचवत आहेत आणि प्रचार जवळजवळ सगळीकडे त्या ठिकाणी पूर्ण झालेला आहे.
एकंदरीत तुम्ही जो प्रचार करताय, नागरिकांचा कशा प्रकारे प्रतिसाद मिळतोय?
नागरिकांचा फार मोठ्या उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळतो. ही निवडणूक मी तेव्हाही सांगितलं की नागरिकांनी, मतदारांनी निवडणूक हातात घेतलेली आहे आणि लोकांचा फार मोठा सहभाग, आनंदाने लोक त्या ठिकाणी सहभागी होत आहेत.
अ, तर हे होते महाविकास आघाडीचे उमेदवार सुभाष पवार यांनी सविस्तरपणे जी आहे ती माहिती सांगितलेली आहे. आज खासदार सुप्रिया सुळेंचं आगमन देखील ब- बदलापूर होत आहे, खास करून सुभाष पवार यांच्या प्रचारार्थ. अ, तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत सोनवणेसह राहुल साळवे, thalakvarta, Badlapur.
दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाविकास आघाडीचा कोण म्हणतो येणार नाही, आल्याशिवाय राहणार नाही. राम कृष्ण हरी. वाजवा तुतारी.
एकच वादा, एकच वादा. अरे बदलापूर का नेता कैसा हो?
का राहुल, बाकी कुठून गेले बाकी अनिकेत वगैरे?
अरे रामकृष्ण हरी, सुभाष दादा आगे बढ़ो, महाविकास आघाडीचा.